थंडीच्या कडाक्यात देखील निमगाव बुद्रुक येथील शेतकरी बांधवांनी आणि महिला भगिनींनी नवरदेव चित्रपट पाहण्याचा आनंद घेतला. शेतकरी मुलांच्या लग्नाच्या ज्वलंत प्रश्नावर आधारित असलेल्या नवरदेव चित्रपटाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शेतकरी मुलांकडे मुलींच्या आई वडिलांचा आणि मुलींचा बघण्याचा दृष्टिकोन बदलावा, शेतकरी मुलांचे लग्न व्हावे या प्रामाणिक हेतूने गावोगावी नवरदेव चित्रपट आयोजित करून जनजागृतीचे कार्य पत्रकार निरंजन देशमुख करत असून त्यांच्या या प्रयत्नांना अतिशय चांगला प्रतिसाद गावकऱ्यांकडून मिळताना दिसत आहे. या निमित्ताने मराठी चित्रपटाला पुन्हा पूर्वीचे गतवैभव प्राप्त करून देण्यात नवरदेव चित्रपट यशस्वी ठरला आहे. पूर्वीच्या काळी जसे यात्रा आणि जत्रेतून पडद्यावर चित्रपट दाखविले जायचे, अगदी त्याचप्रमाणे 2025 साली मोबाईलच्या आणि सोशल मीडियाच्या काळात देखील खिशात भारीतले मोबाईल असताना देखील नवरदेव चित्रपट पाहायला लोक गर्दी करत आहेत. आणि सर्वात विशेष आणि महत्त्वाची बाब म्हणजे 2 तास आणि 25 मिनिटे जमिनीवर बसून हा चित्रपट प्रेक्षक शेवटपर्यंत पाहत आहेत. ही फार मोठी क्रांतिकारी गोष्ट आजच्या काळात नवरदेव चित्रपटाने करून दाखवली आहे. प्रेक्षकांना एका जागेवर खिळवून ठेवण्यात हा चित्रपट यशस्वी झाला आहे. या चित्रपटातील चारही विषयानुरूप गाणे प्रेक्षकांच्या पसंतीस पडले आहेत. शेतकरी मुलांच्या लग्नाच्या ज्वलंत प्रश्नावर प्रभावी जनजागृती करणारा हा चित्रपट ठरत आहे. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये या चित्रपटाचे आयोजन करण्याचा संकल्प पत्रकार निरंजन देशमुख यांचा असून लोकसहभागी नियोजनातून हा उपक्रम त्यांना महाराष्ट्रभर राबवायचा आहे.
देशमुख साहेबांनी अत्यंत सुंदर असा चित्रपट बनवला आहे. आमच्या निमगाव बुद्रुक ग्रामस्थांना तो चांगल्या पद्धतीनं भावला आहे, जेणेकरून मुलांचे लग्न होत नाही आणि शेतकऱ्यांना मुली देत नाही याविषयी 100% जनजागृती निरंजन देशमुख साहेबांना या पिक्चरमधून केली. मी आमच्या निमगाव बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीनं देशमुख साहेबांचं मनापासून आभार मानतो. असंच कार्य कुणीतरी सुरू केलं पाहिजे म्हणून त्यांनी हे कार्य, मुलांच्या लग्नाचं कार्य सुरू केलं आणि त्याला सर्व महिला भगिनी, प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला. अत्यंत सुंदर असा चित्रपट त्यांनी या माध्यमातून सादर केला. मी त्यांचं मनापासून आभार मानतो आणि त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. 100% तुमचे लग्न होतील, नाराज होऊ नका, नर्वस होऊ नका. जसं या पिक्चरमध्ये दाखवलंय, त्यांनी 38-40 वर्ष लग्नाची वाट बघितली, परंतु न खचता, न डगमगता त्यांनी त्या शेतीला सामोरं गेलं, परंतु शेती सोडली नाही. 100% लग्न, त्याला नोकरीवाली मुलगी मिळाली. या पिक्चरमधून तुम्ही एवढंच घेऊ शकता की तुम्ही डगमगून न जाता पुढील येणाऱ्या दिवसाला धैर्यानं तोंड दिलं पाहिजे. या पिक्चरमधून हेच एवढंच घेण्याजोगं, सुंदर असं घेण्याजोगं आहे.
हा, इतर गावांना पण छान पिक्चर काढला बा. हे पिक्चरचं चांगलं वाटतं का बुवा. आता शेतकरी भरपूर मुलं राहिली, आमच्या गावात पण भरपूर मुलं आहे बिगर लग्नाचे, तर चांगलं वाटलं बा असं.
मुलींच्या आणि मुलींच्या आईवडिलांची मानसिकता बदल.
हा, बदलायला पाहिजे पण.
साहेबांनी फार सुंदरच पिक्चर बनवला आहे बरं का. म्हणजे त्यांनी जे दाखवले हाल शेतकऱ्यांच्या मुलांचे, अहो निर्व्यसनी मुलं असतात हो, ज्याला सुपारीचं व्यसन नाही त्या मुलांना आज मुली देईनात, आणि ज्या कडक इस्त्री घालून आपल्या मुलींना फसवतात त्यांना लोक मुली देतात, त्यांना मुली देतात. अरे तुमची मुलगी लग्न झाल्यानंतर वर्षात तुमच्या घरी येते, तिचे हाल तुम्हाला पाहवतात का? एका मुलीने चार चार लग्न करणं आपल्या संस्कृतीला शोभतं का? पती आणि पत्नी काय असते हे आपण आई वडील चुकतो असं मला म्हणायचंय. कारण प्रत्येक वडिलाची इच्छा असते माझ्या मुलीला नोकरीवालाच नवरा पाहिजे. हो दे ना 2 एकर शेतीवाल्याला तुझी मुलगी, सुखात खाईल, आनंदात जगेल आणि तुझ्या डोळ्यासमोर राहील. तुम्ही सर्व्हिसवाल्याला मुली देता ते तो आता मुलंही हुशार झाले, लग्नापुरते सर्व्हिस करतात आणि मुलीला घेऊन वर्षांनी गावाकडे येतात. त्या मुलांना आवडतं का? पालकांना आवडतं का? तुम्ही विचार करा. शेतकऱ्याला मुलगी द्या आणि तुमची मुलगी आनंदात जगेल आणि तिला थोडं शेती करायला शिकवा ना, नाही का? याच्यापेक्षा मी काय जास्त बोलू शकत नाही.
धन्यवाद.
सगळ्या गोष्टी आपल्याकडे तेवढं नियोजन नसतं म्हणून आपण पाठीमागं पडतो. पण खरंच तुम्ही इतका सुंदर आणि अतिशय असा सर्वांना आवडणारा चित्रपट या ठिकाणी आम्हाला आमच्या सर्व गावातील सर्वच आपल्या माता भगिनींना आणि सर्व या ठिकाणी असणारे सर्व जणांना या ठिकाणी उपस्थित राहून हा जो चित्रपट पाहिल्यानंतर कळणार.